नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुमचं जात पडताळणी केलेली नसेल तर जात पडताळणी करून घेण्यासाठी कोणत्याही कायदेशीर कारणांची गरज किंवा आवश्यकता नाही या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद यांनी जो काही महत्त्वपूर्ण निर्णय एका प्रकरणात दिला आहे त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, जात पडताळणी संदर्भात बरेचसे जजमेंट हे न्यायालयांमार्फत पारित झालेले आहेत, परंतु जात पडताळणी कधी करायची या संदर्भात अनेक लोकांच्या मनात प्रश्न असतात. ते म्हणजे की जर एखादा व्यक्ती हा जर निवडणुकीमध्ये उभा राहिला असेल आणि अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीला 6 महिन्याच्या आत, निवडणूक झाल्यापासून 6 महिन्याच्या आत त्याचं कास्ट सर्टिफिकेट त्याची जात पडताळणी करून घेण्यासाठी 6 महिन्याची मुदत दिली असते. किंवा एखादा विद्यार्थी असेल तर तो जर शाळेमध्ये शिकत असेल तर अशा परिस्थितीत देखील त्या संबंधित शाळेमार्फत त्याच्या जातीचे वैधता प्रमाणपत्र हे शाळेमार्फत करून घेता येते. त्यानंतर जर एखादा व्यक्ती हा जर नोकरीला लागला असेल तर अशा वेळेस देखील ज्या ठिकाणी तो नोकरी करत असेल तर ते संस्थेची किंवा त्या शाळेची जबाबदारी म्हणून त्याचं जात वैधता प्रमाणपत्र हे तयार होत असतं. म्हणून यासाठी हे कारणाची आवश्यकता आहे असं आपल्याला वाटतं. परंतु एका प्रकरणामध्ये अशी परिस्थिती आली की त्यांना त्यांचं जातीचं प्रमाणपत्र हे पडताळणी करून घ्यायचं होतं आणि ते पडताळणी करून घेण्यासाठी ज्यावेळेस त्यांनी संबंधित स्क्रुटिनी कमिटीकडे तसा अर्ज दिला तर त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे व्हॅलिड रिझन नसल्यामुळे तुमचा अर्ज हा रद्द करण्यात येतो. तर त्याविरोधात त्या व्यक्तींनी, संबंधित व्यक्तीने मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ औरंगाबाद यांच्या न्यायालयामध्ये रिट याचिका दाखल केली आणि त्या रिट याचिकेच्या माध्यमातून न्यायालयाने सांगितलं की जात पडताळणी करून घेण्यासाठी कोणत्याही कायदेशीर कारणांची गरज किंवा आवश्यकता ही नाही, कारण या संदर्भात देखील कोणतीही तरतूद त्या कायद्यामध्ये किंवा इतर कायद्यामध्ये दिलेली नसल्यामुळे तुमचं जे म्हणणं आहे तर ते चुकीचं आणि बेकायदेशीर आहे. या माननीय न्यायालयांच्या जजमेंटनुसार आता प्रत्येकाला जात पडताळणी ही करून घेता येणार आहे. म्हणजे शैक्षणिक, निवडणूक किंवा शिक्षण या व्यतिरिक्त जरी कारण असतील किंवा नसतील तरी देखील अशा परिस्थितीमध्ये जात पडताळणी कार्यालयाने जात पडताळणी ही जवळपास 6 महिन्यामध्ये करून देणे कायद्याने गरजेचं आहे. त्यानंतर सदर याचिका मंजूर करीत असताना असे देखील डायरेक्शन दिले की यापुढे जर आपल्या स्क्रुटिनी कमिटीकडे जर अशा स्वरूपाचे अर्ज प्राप्त झाले असतील तर ते अर्ज प्राप्त झाल्यापासून 6 महिन्याच्या आत त्यांची जात वैधता पडताळणी किंवा जात वैधता प्रमाणपत्र हे तुम्ही त्या संबंधित अर्जदाराला देणं कायद्याने बंधनकारक आहे, असे देखील आदेश या माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ औरंगाबाद यांनी या प्रकरणामध्ये दिले. त्यामुळे या प्रकरणाच्या बऱ्याचशा लोकांना फार मोठ्या प्रमाणात फायदा आणि उपयोग व्हावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच आजचा हा व्हिडिओ आपण तयार केला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओची लिंक, या जजमेंटची लिंक देखील आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ते डाउनलोड देखील करू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही कायदेशीर वैयक्तिक प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.